SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. Rahata तालुक्यामध्ये शनिवारी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे तिसगाव, राजुरी, बाभळेश्वर यांसह अनेक ठिकाणी झाडं पडली आहेत, तर काही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. डाळिंब बागा देखील उद्ध्वस्त झाल्या. आज सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. बाभळेश्वर येथील भाऊसाहेब म्हस्के यांच्या कांद्याची चाळ तसेच राजुरी पिंपरी रोडलगत असलेल्या राहुल कसाब यांच्या झालेल्या डाळिंब बागेचं नुकसान, त्याचबरोबर राजुरी येथील डाळिंबरत्न BT गोरे यांची नुकसानग्रस्त डाळिंब बाग, राजुरी येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय या ठिकाणी उन्मळून पडलेली झाडं अशा अनेक ठिकाणी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आणि या नुकसानीचा आढावा घेतला. तर अधिकारी वर्गाची देखील हजेरी होती. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.